नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आठ एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील कांदा बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनल नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन नक्की दाबा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच लगेच बघायला मिळतील. चला तर मग व्हिडिओ सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती चंद्रपूर गंजवड आवक आली आहे सातशे पंच्याहत्तर क्विंटल, किमान दर एक हजार रुपये, कमाल दर एक हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर एक हजार तीनशे रुपये. तसेच पुढील बाजार समिती कोल्हापूर आवक आली आहे सात हजार एकशे एकोणऐंशी क्विंटल, किमान दर सहाशे रुपये, कमाल दर एक हजार आठशे रुपये, सर्वसाधारण एक हजार दोनशे रुपये. तसेच पुढील बाजार समिती पुणे आवक आली आहे सात हजार दोनशे सहासष्ट क्विंटल, किमान दर सातशे रुपये, कमाल दर एक हजार सातशे रुपये, सर्वसाधारण दर एक हजार दोनशे रुपये जाते लोकल कांदा. तसेच पुढील बाजार समिती सांगली फळे भाजीपाला आवक आली आहे चार हजार पाचशे चौऱ्याऐंशी क्विंटल, किमान दर सहाशे रुपये, कमाल दर एक हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर एक हजार पन्नास रुपये जाते लोकल कांदा.